Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
गावातील अंगणवाडीला विविध योजनांसाठी सहकार्य करावे, यशेंद्र क्षीरसागर. आपल्या गावातील व परिसरातील अंगणवाडीला विविध योजना यशस्वी करण्यासाठी सहकार्य करावे. अनेक योजना तसेच उपक्रम अंगणवाडीतर्फे राबवले जातात. त्यामध्ये महिलांनी स्वयंस्फूर्तीनं सहभाग घ्यावा, असं आवाहन खटाव पंचायत समितीचे अंगणवाडी विभागाचे सांख्यिकी विस्तार अधिकारी यशेंद्र क्षीरसागर यांनी केलंय. ते शिंदेवाडी, भूषणगड, तालुका खटाव येथील हनुमान मंदिरामध्ये राष्ट्रीय पोषण महिना या कार्यक्रमाप्रसंगी बोलत होते. यावेळी सरपंच लहू जाधव, उपसरपंच शोभा सरनोबत, ग्रामपंचायत सदस्य संगीता जाधव, तलाठी पवन तावरे, प्रकल्प अधिकारी संगीता खाबडे, पर्यवेक्षिका सुवर्णा कारंडे, पूजा गायकवाड, स्वप्नाली मेढेकर, सुप्रिया इनामदार, मंगेश लोखंडे, पर्यवेक्षिका काजल कुंभार, मुख्याध्यापक अरविंद माने, मुख्याध्यापक संजय सुतार, अतुल खैरमोडे, मुख्याध्यापक तुषार खराडे, जितेंद्र खाडे, रुपाली डोईफोडे, संजय कवळे यांची प्रमुख उपस्थिती होती. गायकवाड मॅडम पुढे म्हणाल्या की माता आणि बालक हे भारताचं भवितव्य आहेत. शास्त्रोक्त पद्धतीनं स्तनपान आणि शिशुपोषण करणं गरजेचं आहे. गरोदर माता आणि स्तनदा माता यांची काळजी घेणं अत्यावश्यक असून समतोल आहाराला महत्त्व द्यावे. बाळाच्या जन्मानंतर 6 महिन्यांपर्यंत मातेचे दूधच त्याला आवश्यक असते आणि त्यानंतर पूरक आहार मातेच्या दुधासोबतच सुरू करावा. कुंभार सिस्टर म्हणाल्या की कुपोषणाचं प्रमाण कमी करण्यासाठी गरोदर मातेनं चौरस आहार घेतला पाहिजे. मोड आलेली कडधान्य, दूध, पालेभाज्यांचा समावेश आहारात घ्यायला हवा. तसेच लसीकरणाचं महत्त्व सांगितले. आहाराबाबत गैरसमजुती आणि कुप्रथा पाळल्या जात असतील तर त्याबाबत जनजागृती गरजेची आहे. प्रत्येक कुटुंबानं गरोदर आणि स्तनदा मातेला आधार आणि आत्मविश्वास देणं गरजेचं आहे. तर या कार्यक्रमास पालक, महिला, गरोदर माता, स्तनदा माता, लाभार्थी, बीटमधील सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक इनामदार मॅडम यांनी केले. सूत्रसंचालन राणी मदने यांनी केले, तर आभार रवीना जाधव यांनी मानले. विशेष म्हणजे या कार्यक्रमात नाव नोंदणी, नवीन जोडपे, गरोदर माता, स्तनदा माता, गृहभेट, अन्नप्राशन, कुपोषणमुक्त बाळ कोपरा, भाऊली घर, एक पेड माँ के नाम, कडधान्य, रांगोळी, मला खाऊ नका, पूर्वशालेय शिक्षण, स्पर्शज्ञान व सेल्फी पॉईंट प्रात्यक्षिक प्रत्येक गावातील अंगणवाडी सेविकांनी केली होती.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.